TET अनिवार्यता फर्मान रद्द करा, आमचा छळ थांबवा, शिक्षकांची लाखो पदे रिक्त आहेत, मायबाप सरकार तातडीने भरा, जुनी पेन्शनचा प्रश्न तातडीने सोडवा यासह विविध मागण्या घेऊन जिल्ह्यातील हजारो शिक्षक जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले होते.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आज हजारो शिक्षक आणि महिला शिक्षक हजारोंच्या संख्येने क्रांती चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत दाखल झाले. सरकारने आमचा छळ करू नये, रिक्त पदे भरावी, TETचा आदेश रद्द करावा, शिक्षकांना फक्त शिकवू द्या, अतिरिक्त भार देऊ नका अशा शब्दात व्यथा मांडण्यात आल्या. हजारोंच्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालय दणाणून गेले होते.
आज सबंध महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषद आणि खाजगी शाळेमधल्या शिक्षकांचे प्रचंड मोठाले मोर्चे जिल्हा कार्यालयावर निघाले. याच्यामधली जी प्रमुख मागणी आहे ती महाराष्ट्र शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार TETची परीक्षा त्यांना कंपल्सरी केलेली आहे. हे सर्व शिक्षक चालणीद्वारे नोकरीमध्ये आलेली आहेत. त्यांनी वेगवेगळ्या परीक्षा, वेगवेगळ्या मुलाखती आणि वेगवेगळ्या माध्यमाद्वारे हे सर्व नोकरीला लागलेली आहेत. नोकरीला लागता वेळेस त्यांनी जी काही प्रोसिजर आहे ती फॉलो करून याच्यामध्ये आलेली आहेत. आज याच्यामध्ये काही शिक्षकांना 25 वर्ष, 30 वर्ष अशा प्रकारची सेवा झाल्याच्या नंतर त्यांनी परीक्षा द्यायची आणि ती परीक्षा पास झाले नाही तर त्यांना 2 वर्षामध्ये त्यांना कंपल्सरी रिटायरमेंट करायचं, हा एक अत्यंत अन्यायकारक निर्णय शिक्षकांच्या बाबतीमध्ये आहे. दुसरी मागणी अशी आहे की त्यांची जी संच मान्यता आहे शिक्षकांची, ती संच मान्यतेसाठी त्यांनी आधार कार्ड लिंक करायचे. ग्रामीण भागामधल्या विद्यार्थ्यांचे फार मोठे प्रॉब्लेम असल्यामुळं ती त्या पद्धतीने ते करू शकत नाही. तिसरी मागणी अशी आहे की प्रचंड जे काही शाळाबाह्य कामं आहेत शिक्षकांचे, ती शाळाबाह्य कामं म्हणजे रोज 4-4, 5-5, 6-6 तास ऑनलाईन माहिती भरण्यामध्ये जातात आणि त्याच्यामध्ये शिक्षण हे बाजूला पडतं. अशा प्रकारच्या विविध मागण्या घेऊन आज हजारो शिक्षक जिल्हा कलेक्टर कार्यालयावर पूर्ण राज्यभर त्यांनी मोर्चा काढलेला होता आणि या मोर्चाचं निवेदन आज औरंगाबादच्या कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून आज राज्य शासनाला ते निवेदन पाठवलेलं आहे.
आमची प्रमुख मागणी अशी आहे की आम्ही 30-30 वर्ष नोकरी केलेली आहे. आम्ही सुरुवातीला एकदम कमी पगारात नोकरी स्वीकारलेली आहे शिक्षकाची आणि आज आम्हाला शासन सांभाळण्यास तयार नाही आणि आम्हाला नोकरीतून कमी करण्यासाठी TETचा त्यांनी मार्ग शोधला. हा अतिशय चुकीच्या पद्धतीने. आम्ही ज्यावेळेस निवड मंडळाची परीक्षा होती, परीक्षा देऊनच आम्ही इथं आलेलो आहोत. आता फक्त शब्द बदललेले, आता TET हा शब्द बदलला, पण आम्ही परीक्षा देऊनच इथं आलेलो आहोत.
सर, प्रमुख मागणी याच्यामध्ये सर्वात महत्वाची TET रद्द करा. आमचं असं म्हणणं आहे की आम्ही आमच्या एज्युकेशनल क्वालिफिकेशनवरच जिल्हा परिषदमध्ये समाविष्ट झालेलो आहोत.
20-20 वर्ष झाले आज आम्हाला सर्व्हिस करून. आमच्या अनुभवाने आम्ही खूप असं ज्ञान प्राप्त केले. आम्ही आमची एज्युकेशनल क्वालिफिकेशन वेळोवेळी वाढवलेलं आहे आणि जर असं असतानाही शासन आम्हाला आता TET pass करण्याची सक्ती जर करत असेल तर हे अन्यायकारक आहे. आणि हे जर त्यांना लागू करायचं असेल तर त्यांनी हे सर्व डिपार्टमेंटसाठी लागू करावं, एकमेव आमचं डिपार्टमेंट याच्यामध्ये ऍड करू नये.
15 मार्च 2024चा जो अन्यायकारक GR आहे तो आधार व्हॅलिडेशनवर आधारित आहे. गोरगरीब शेतकरी कष्टकऱ्यांच्या मुलांकडे आधार नाहीये, मग ज्यांना आधार नाहीये त्यांना शिक्षण सरकार वाऱ्यावर सोडत आहे. वास्तविक पाहता आधार काढण्याची जबाबदारी सरकारची सुद्धा आहे. आणि जर तुम्ही ज्या RTE नुसार जर प्रत्येकाला सार्वत्रिक आणि मोफत शिक्षण देत आहे तर मग ज्यांच्याकडे आधार नाहीये त्यांना तुम्ही शिक्षणापासून वंचित ठेवत आहात. आणि या अशा प्रकारे आधार नसलेल्या मुलांना ग्राह्य धरले जात नाही आणि त्यामुळे काय होतंय की मग शिक्षकांचे पद कमी केले जात आहेत. एका बाजूला सांगताय की आम्ही नियमानुसार भरती करत आहोत, पण भरती करताना ही पळवाट शोधून काढली.
नमस्कार, माझे नाव राणी सांगलीकर. TETची परीक्षा रद्द झाली पाहिजे, संच मान्यता हे सुद्धा बंद झालं पाहिजे. आणि आमचे शिक्षक प्रामाणिकपणे सगळे छान काम करतात, तरी आम्हाला योग्य तो न्याय मिळत नाही. नेहमी जिल्हा परिषदला नेहमी टीका केली जाते, पण सगळे शिक्षक लोक आम्ही ग्रेडचे असून आम्हाला योग्य तो न्याय मिळत नाही. सगळेच आमच्यावर नाव ठेवतात आम्हाला. तर शक्यतो ही TETची परीक्षा रद्द झाली पाहिजे.
शासनाने जे TET शिक्षकांना जी लागू केली ती चुकीच्या पद्धतीने केली, बेकायदेशीर पद्धतीने केली. TET साठी जो त्यांनी एक गॅझेट आणलेलं आहे, हे गॅझेट येते 2017चं, 9 ऑगस्ट 2017चं, त्याच्यामध्ये त्याच्यासाठी पार्श्वभूमी म्हणून जे 2009 ला शासनाने गॅझेट काढलं होतं, त्या गॅझेटमध्ये कुठेही शिक्षकाची जी मिनिमम क्वालिफिकेशन आहे त्याच्यामध्ये TETचा उल्लेख नव्हता. मात्र त्याच्यानंतर NCT ने 2011 ला शिक्षकाच्या मिनिमम क्वालिफिकेशन मध्ये TET ही अट घातली क्रमांक ख मध्ये, परंतु ती अट पूर्वलक्षी प्रभावाने लागू करणं हे चुकीचं आहे. शासनाने गॅझेट 17 ला काढून 4 वर्षामध्ये ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे शिक्षक नव्याने अपॉइंट होतील किंवा इन पोझिशन मध्ये त्यांना TET लागू राहील, तर जे इन पोझिशन मध्ये आहेत ते त्यावेळेची पात्रता पूर्ण करूनच आलेले आहेत, तरी त्यांना TET कशासाठी लागू करायची?
शासनाने या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये अतिशय शिक्षक असतील, कर्मचारी असतील, असे सर्वांवर अन्यायकारक करणारे असे नवीन नवीन GR आणू पाहत आहेत. आताच आपण बघतोय की 18,000 हे कंत्राटी शिक्षक भरती या शासनाने आणू घातलेली आहे. तर ही अतिशय शिक्षकांनाच नव्हे तर भारताच्या भविष्यासाठी, राज्याच्या भविष्यासाठी अतिशय घातक अशी परिस्थिती आहे. यामधून शिक्षक, विद्यार्थी आणि शिक्षण हे सर्वच भरडलं जाणार आहे.
तशी वस्तुस्थिती नाही आहे. RTE कायदा 2009 हा 1 एप्रिल 10 पासून लागू झाला. 2010च्या ऑगस्ट महिन्यामध्ये शासनाने एक अधिसूचना काढली आणि त्यापूर्वी जे शिक्षक कार्यरत होते त्यांना RTE सक्तीची नाही असं घोषित केलं. 2013ला महाराष्ट्र शासनाने सुद्धा त्याचप्रमाणे GR काढला आणि 2013 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना RT लागू राहणार नाही असा शासन निर्णय काढला. मात्र दुर्दैवानं 1 सप्टेंबर 2025चा सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आला तो निकाल हा सर्व शिक्षकांसाठी अन्यायकारक आहे. त्या निकालाने RT कायद्यातली जी मूळ तरतूद होती कलम 23(2) मधली ती उद्धृत करून ती सक्तीची असल्याचं, बंधनकारक असल्याचं घोषित केलेलं आहे. या सगळ्यांवर केंद्र शासनाने 2010 साली जी भूमिका घेतली होती, राज्य शासनाने 2013 साली जी भूमिका घेतली होती ती भूमिका कायम ठेवावी आणि 2009च्या कायद्यातील कलम 23(2) दुरुस्त करून 2013 नंतरच्या 13 पूर्वीच्या शिक्षकांना ती तिथून वगळावं अशी प्रामाणिक भावना या शिक्षकांची आहे.
या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जो ज्ञानदानाचं पवित्र काम करतो त्या गुरुजीचे कित्येक प्रश्न गेल्या कित्येक वर्षापासून शासनाकडे प्रलंबित आहे. महाराष्ट्रामध्ये आज 37 संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 3000 शाळा बंद करून 19,000 शिक्षक रस्त्यावर उतरून आज कलेक्टर ऑफिस पर्यंत मोर्चा काढणार आहे.